दादा तर रगात काढलं रे बाबाच माझ्या. प्रिन्स कुठं निघालाय रे? ए प्रिन्स, आणि डोळ्याला हात लावून आणि झोपायचं नाही गाडी बाळा.
गावाला
चला, ते आपल्याला मेडिकल मध्ये द्यायचं आहे. प्रिन्स कुठं निघालाय रे? ए प्रिन्स, दवाखान्यात.
गावाला गावाला काय आहे बघ.
गावाला नाही म्हणाव, पॅम्पर्स घालायचा आहे अजून. हे असं कोण आवडतं का सांग बरं? आ किती दमवायचं आयला विरबाळा. ए ए प्रिन्स, दवाखान्यात निघालोय म्हणाव आय.
ते जाधव डॉक्टरांच्या.
हो, कोल्हापूरला निघालोय म्हणाव दवाखान्यात आम्ही, मम्मी मी आणि पप्पा आवरून, आहे का नाही प्रिन्स?
पात्र आहे का?
ती केली तर
उद्या जर नेलं तर
उद्या कसं
पोरांनी न्यायला काय हिडवला आणि फिडवला ध्यान नाही आम्हाला. अर्ध पुरुष निवड.
प्रिन्स लाईट कशाला बघतोय रे सारखा?
पाणी घेतले, घेतल्या.
ए सन्या, दत्तच्या मंदिराकडे बघत होता वी, तस करा नाही सारखं. चला चला, आवरा, उशीर झालाय बाळा.
तो काले.
कुक्कू आले कुक्कू. मित्रांनो, आम्ही आता भये पुलावर आहे, रामलिंग बेट या ठिकाणी. तर आम्ही चाललोय कोल्हापूरला. प्रिन्सची एक महत्वाची टेस्ट आहे, तर आता निघालोय बघा. तर हे रामलिंग बेट आहे, अकरा मारुतीपैकी एक ठिकाण आहे. या ठिकाणी बरेच पर्यटक भेट देत असते ती. तर आम्ही चाललोय आता. प्रिन्स आमच्या बघा काय चाललंय, तर म्हटलं तुम्हाला दाखवावं.
मारितावर
तर या ठिकाणाला मित्रांनो रामलिंग भये बेट असं म्हणते ते.
पेंटच आहे हो हे.
तर बघा, ही जाण्यासाठी असा मार्ग आहे आणि दोन्ही बाजून नदी वाहते आणि मध्येच बेट आहे आणि तिथं मंदिर आहे. तर मस्त असं आहे बघा. तर चला, आम्हाला आता उशीर झालाय, तर आम्ही निघालो, म्हटलं जाता जाता तुम्हाला दाखवावं.
पोरा.
आबाळाचं वातावरण आहे, गार लागायला लागले, म्हटलं त्याला स्वेटर घालूया, नाहीतर परत आणि आजारी पडेल. तर स्वेटर पण आणलाय.
हम्म. बाळा गा- गार नको हं. पडशील हजार.
तर आता इथून बरोबर इस्लामपूर पैसे आमच्या घरापासून साठ साठ ते पासष्ट किलोमीटर आहे कोल्हापूर.
थांब प्रिन्स, अरे गार तर काय लागते किती बघ.
गार वार सुटले, टोपी घाला आणि डोळ्याला हात लावून आणि झोपायचं नाही गाडी बाळा, बरं का बाळा. पाच मिनिटात पोहोचतो कोल्हापुरात.
कोल्हापूर नगरी.
झाली का झोप बाळा? ए सोन्या, झोप झाली का? आलो की आपण कोल्हापुरात.
चला.
तर पोचले आम्ही दवाखान्यात आता. चला, बॅग मध्ये
काढायची बॅग मध्ये.
हम्म चल दादा झोपलो होता.
टेस्ट करायची का केली आहे? टेस्टमध्ये कुकिंगचं सांगितलं.
पण लॅबमध्ये आलोय आता इथं आणि प्रिन्स बघा झोपलाय. काय दादा, काय म्हणलं?
सांगितलं इथं घेऊन गेले टेस्ट कुठले करायचे.
काय?
आता रडणार आहे त्यामुळे हसून घे घेतोय.
तर आता आपण पैसे भरले ते आपण लॅबला जायचंय खाली.
ना सोनू ना सोनू, झालं झालं झालं, चला झालं. ए प्रिन्स नाही रडत आमचा, छान ना.
झालं झालं दादा, झालं झालं
चला चला. ए तुला खाऊन आणले काय?
झालं झालं की बाबा, तू माझ्या दादाचं रगत काढलं वी, दादाचं रगत काढलं वी बाबा तू माझ्या. झालं की मेडिकल मध्ये देऊन येऊ एक मागाची.
नाही ते म्हणले जाऊ दे मग.
झालं की रडायचं नाही, तुला बरं करायचं की नाही बाळा? चला झालंय मित्रांनो, आता आपल्याला हे हे करायचं आहे. हे ब्लड दिलंय नाही, दाखव ब्लड. हे आपल्याला मेडिकलमध्ये द्यायचं आहे आणि एक महिन्यानंतर त्याचा रिपोर्ट येणार. आपल्याला नंबर वगैरे दिलाय. तर प्रिन्स रडलाय आमचं. ठीक कठीण आहे तसं.
भिजलेली आहे.
दादाला भूक लागली आमच्या, आहे की नाही? दादाला भूक लागली आमच्या, प्रिन्सला आमच्या भूक लागल्या, आहे की नाही बाळ? दादा प्रिन्स काढा, हे काढा बघू हे.
नको.
काढा. नाही, थांब जरा बघू.
नाही तर घे, थांबलं रक्त.
तर झालंय मित्रांनो, आपण ब्लड दिलंय प्रिन्सचं. आता एक एक महिन्यानं रिपोर्ट येणार आहे. तर आता प्रिन्सला लागल्या भूक, तर त्याला आता थोडं कुठं तर खायला घालणार आणि मग घरी जायचं.